नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर या हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना धमकावत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला होता. या व्हिडिओमधील शेतकरी कुलदीप पासलकर हे पौड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार दाखल करून घेतली नाही अशी माहिती समोर आली. याच पार्श्वभूमीवर आज पासलकर यांनी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांची भेट घेतली आणि त्यावेळी नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती देत कारवाई करण्याची मागणी केली.
तुमचं ना-
माझं नाव कुलदीप पासलकर.
काय झालंय नेमकं असं म्हण.
आमचे ते हे सामायिक क्षेत्र आहे, त्याच्यात त्यांनी अतिक्रमण करायचे प्रयत्न केलेले आहेत मनोरमा खेडेकर आणि ते यांनी पूजा खेडेकरांची खरेदी होती, त्यांनी पवार पॅटर्ननी मनोरमा खेडेकरला दिलेली आहे आणि ती पुढं ती केस चालू आहे आमची ऑलरेडी दोन हजार सात पासून.
थांब ना, थांब ना जरा. ए, अरे बाबा, काय नाही. हं. हं. ताबा कोणाचा आहे नेमकं? त्यावेळेस काय झालं होतं?
ताबा आमचाच आहे.
त्या व्हिडिओ जो आहे त्यावेळेस काय झालं?
त्यावेळी त्यांनी बेकायदेशीर ताबा घेण्याचा प्रयत्न केला आणि सामदाम दंडभेद वापरून त्यांनी ते त्यांचा प्रयत्न होता.
तुम्हाला पिस्तुलाचा धाक दाखवला होता?
हो, पिस्तलाचा धाक आमच्या काकांना दाखवला, आम्ही बी तिथं होतो उपस्थित.
तुम्हाला धमकी दिली?
धमकी दिलेलीच आहे त्यांनी.
मग तुम्हाला गुन्हा दाखल त्यावेळेस झाला नाही झाला, नेमकं काय झालं?
नाही झालं गुन्हा दाखल त्यावेळी, आम्ही दिलते तिथं, त्याला बी दिलं आम्ही त्यावेळी
पण तुम्ही त्यावेळेस तो अर्ज दिला आहे, त्या अर्जामध्ये पिस्तुलाचा कुठेही उल्लेख नाही असं पोलीस सांगतायत.
पण तेव्हा
व्हिडिओ दिलता आम्ही फॉरेन्सिकला, कोर्टात व्हिडिओ दिलेला आहे आम्ही त्याचा.
मग त्या अर्जात पिस्तुलाचा उल्लेख काय?
पण मग तेव्हा तो अर्ज दिला होता त्याच्यात पिस्तुलाचा उल्लेख नाहीये.
नाही सांगितलं होतं ना आम्ही, व्हिडिओ
ते काय प्रकार?
मग त्यांनी
दाखवलेला त्यांना त्यावेळी साहेबांना.
तो जबाब वाचून तुम्हाला दाखवला होता जबाब.
काय काय
तुम्ही पिस्तूल हा शब्द जो त्यावेळेस,
अहो त्यांनी उलट आमच्यावरती तिथं उलटी केस केली आमच्या दोन दोन लोकांवरती, तुम्ही हे केलं म्हणून तुम्ही असं केलं.
तेव्हा तुम्ही घाबरला होता.
मग आता काय तुमची अपेक्षा आहे?
हा, आमच्या अपेक्षा काय नाही, न्याय मिळावा आम्हाला एवढंच आमची अपेक्षा आहे.
आता जेव्हा तुम्ही गुन्हा
गुन्हा दाखल व्हावा अशी तुमची मागणी आहे का?
हा हो, आणि ते त्यांचा जे पावर आहे त्याचा वापर करून आम्हाला एवढा त्रास दिलाय त्यांनी, आमची शेतं बितं जाळलेली आहेत त्यांनी.
आणि कोणाकोणाच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा,
त्यामुळं
कोणाकोणाच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा त्यांची नावं सांगा.
गुन्हा म्हणजे आम्ही त्यांना त्यांच्यावर ऑलरेडी हे केलेलं आहे केस.
कोण कोण आरोपी, कोण कोण नाव सांग.
कोणावर कोणावर?
मनोरमा खेडेकर,
बर
मनोरमा दिलीप खेडेकर.
बर जो जो ऐका ना, एक शेवटचा प्रश्न असा आहे, पिस्तूल जेव्हा दाखवलं गेलं तेव्हा तुम्ही लिखित अर्ज दिला, तर लिखित जेव्हा दिलं तेव्हा पिस्तूल हा शब्द वापरला नव्हता अर्जात, हे खरं आहे का? जेव्हा तुम्ही पोलिसांना कळवलं
आता अर्ज दिलता तो आम्ही जे बरं पहिली गोष्ट जो आम्ही अर्ज दिला त्यानंतर आम्ही जी कंप्लेंट द्यायला गेलतो ती आमची कंप्लेंट घेतलीच नाही तर आम्ही सांगणार काय त्यांना?
समोर बघा. मग आता आता
मग आम्ही
त्यावेळेस तुमची काही
आता जे
कोर्टला नाही नाही सेटलमेंट वगैरे काय नाही आमची.
सेटलमेंट झाली होती दोघांची?
आता जो गुन्हा दाखल होणार आहे त्याच्यात ही सगळी
मग त्यावेळेस दाबलं कोणी प्रकरण ते सगळं? तुम्हाला काय वाटतं? मग तुमचा आरोप कोणावरती आहे?
त्यावेळी आम्हाला आमच्यावर म्हणजे आमचं काही झालंच नाही, म्हणजे आम्हाला कुणी हे दाद दिली नाही, त्यामुळे आमचं ते प्रकरण आम्ही हे नाही केलं.
आत्ता आत्ता
आणि आमचं कोर्ट मॅटर चालू होतं, मग आमचे घरचे थोडे घाबरतात, त्यामुळं तो इश्यू ते
आत्ता पौड पोलिसांनी बोलवलं होतं तुम्हाला?
आता तुमची काय अपेक्षा आहे?
सोडून. आता आमची काय नाही अपेक्षा, आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांच्यावर हे कायदेशीर कारवाई व्हावी आणि आम्हाला त्या बाईकडनं धोका आहे आणि त्यांच्याकडनं आमच्या फॅमिलीला.
त्यांना अटक व्हावी?
हो, शंभर टक्के.
Come on guys, hurry up. यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.